जिल्ह्यातील सहकारी, खासगी आणि राष्ट्रीयकृत बँकांनी पूरग्रस्त बाधित नागरिकांना शक्य तेवढी मदत द्यावी, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशिर्वाद यांनी केलंय.
जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि आलेल्या पुरामुळे 7 तालुक्यातील 92 गावातील हजारो कुटुंब ही बाधित झाली असून जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या सर्व कुटुंबांना जेवण, पाणी, आरोग्य तसंच जनावरांसाठी चारा अशा प्रकारची मदत तात्काळ सुरू करण्यात आली आहे. परंतु अतिवृष्टी आणि पुरामुळे मोठ्या प्रमाणावर नागरिकांच्या घरांचं, शेती पिकांचं आणि जनावरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तरी जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या सहकारी बँका, खाजगी बँका तसंच राष्ट्रीयकृत बँकांनी त्यांना जेवढी शक्य असेल ती मदत बाधित नागरिकांसाठी करावी, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशिर्वाद यांनी केलं आहे. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात पूरग्रस्त बाधित नागरिकांना मदत देण्याच्या अनुषंगानं सर्व सहकारी बँकांचे चेअरमन, मुख्याधिकारी तसंच राष्ट्रीयकृत बँकांचे जिल्हा प्रतिनिधी यांच्या समवेत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक राम वाखर्डे, जिल्हा सहकारी उपनिबंधक किरण गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, रोहयो उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह सर्व सहकारी, खाजगी आणि राष्ट्रीयकृत बँकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. दरम्यान ज्या बँकांना आर्थिक स्वरूपात मदत करायची आहे त्यांनी आर्थिक स्वरूपात मदत करावी, तसंच ज्या बँकांना जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य किटच्या रूपात मदत उपलब्ध करून द्यायची असेल त्यांनी जिल्हास्तरीय किंवा तालुकास्तरीय मदत कक्षाकडे आपली मदत पाठवावी. पूरग्रस्तांना मदत देण्यासाठी कोणाच्याही परवानगीची गरज नाही, त्यामुळे सर्व बँकांनी सढळ हातानं मदत देऊन सहकार्य करावं, असं आवाहन देखील जिल्हाधिकारी कुमार आशिर्वाद यांनी केलं.